आज आपण अगदी नवीन पद्धतीने ही साबुदाणा बटाटा चकली कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. त्याचबरोबर ही चकली बनवत असताना अजिबात तुटणार नाही यासाठी खास ट्रिक दिलेल्या आहेत आणि तेलात ह्या चकल्या मस्त तिप्पट चौपट फुलतात, अतिशय कुरकुरीत खुसखुशीत बनून तयार होतात. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आधी इथं मी अर्धा किलो साबुदाणे हे रात्रीच भिजायला टाकलेले होते. भिजण्यासाठी हे साबुदाणे आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, मग यात पाणी 1 इंच राहील अशा प्रकारे भिजून घ्यायचे आहेत. तर इथं अगदी दाणेदार आपले हे साबुदाणे भिजून तयार झालेले आहेत. आता हे साबुदाणे मी मिक्सरमध्ये काढून घेणार आहेत प्लस मोडवर, म्हणजे आपल्या ज्या चकल्या असतात ना त्या अतिशय सुंदर बनतात. तर बघू शकतात इथं हा साबुदाणा छान जाडसर असा मिक्सरमधून काढून तयार झाला आहे. तर याला मी आता परातीत काढून घेते आणि बाकीचाही साबुदाणा पटकन मिक्सरमधून काढून घेते. तर इथं माझा हा साबुदाणा मिक्सरमधून सर्व जाडसर काढून तयार झालेला आहे. आता याला मी साईडला ठेवते. आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथं मी अर्धा किलो उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. साधारण अर्धा किलो हे बटाटे आहेत. तर हे मी आता किसणीने किसून घेते आहे. हे किसणीनेच किसून घ्यायचे आहेत, कारण की चकल्या घालत असताना जर जाडसर बटाटा आला तर चकली तुटण्याची शक्यता असते, म्हणून बटाटा शक्यतो किसूनच वापरा. इथं हा बटाटा किसून झाल्यानंतर लगेच आपल्याला साबुदाण्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. आता यात काही मसाले टाकून घेते. तर इथं मी 2 चमचे चिली फ्लेक्स घेतलेला आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे. चिली फ्लेक्स जर नसेल तर तुम्ही रोजचं वापरायचं जे तिखट आहे, लाल चटणी आहे ती वापरली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ टाकून आता आपण हे सगळं एकजीव करून घेणार आहोत. तर इथं बघू शकतात हे छान मिक्स करून झालेलं आहे आणि याचा अशा प्रकारे एक गोळा तयार झालेला आहे. आता मी हा गोळा एका चाळणीवर ठेवून घेणार आहे. तर चाळणीला आधी तेल लावून घ्यायचं आहे आणि हा गोळा आता आपल्याला ह्या चाळणीवर ठेवून घ्यायचा आहे. आज आपण हे पीठ न घेरता वेगळ्या पद्धतीने हे साबुदाणा बटाट्याचं पीठ शिजवून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक जाळी ठेवायची आहे आणि ही पिठाची जाळी ठेवून 15 मिनटं मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिटानंतर बघू शकतात अतिशय सुंदर रंग आलेला आहे, अगदी काचेसारखं चमकतं आहे. तर याला मी आता बाहेर काढून घेते आणि एका प्लास्टिक शीटवर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटके लागणार नाही त्यासाठी. तर प्लास्टिक शीटवर काढल्यानंतर याला अशा प्रकारे हे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित हे सेट होतं.
तर इथं आपलं हे साबुदाणा बटाट्याचं पीठ व्यवस्थित चोळून झाल्यानंतर इथं मी साचा घेतलेला आहे आणि साच्यामध्ये स्टारची ही चकती लावून घेतलेली आहे. आता ह्या साच्याला आतून पाणी लावून आपल्याला साबुदाणा बटाट्याचं पीठ भरून घ्यायचं आहे. आता हे भरून झाल्यानंतर बघू शकतात अतिशय सुंदर अशी ही चकली न तुटता व्यवस्थित कागदावर जात आहे, प्लास्टिक शीटवर जात आहे. प्लास्टिक शीटला अजिबात तेल लावायचं नाही आहे, नाहीतर ह्या चकल्या तेलकट वास येतो ह्या चकलींना, त्यासाठी शीटवर अजिबात तेल लावायचं नाही आहे. संध्याकाळपर्यंत यांना छान वाळून घेते. तर बघू शकता संध्याकाळपर्यंत ह्या चकल्या छान वाळून झालेल्या आहेत. तरीसुद्धा मी इथं 2 ते 3 दिवस हे उन्हामध्ये छान वाळून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित ह्या आपल्याला वर्षभर साठवता येतात त्यासाठी. तर संध्याकाळी आता ह्या तळणाला घेऊया. तर बघू शकता तेलात टाकताच मस्त फुललेल्या आहेत, यातला साबुदाणासुद्धा छान दिसतो आहेत आणि अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. तर बघा अतिशय सुंदर ह्या आपल्या साबुदाणा बटाटा चकली अगदी नवीन पद्धतीच्या बनून तयार झालेल्या आहेत. अतिशय कुरकुरीत खुसखुशीत बनून तयार होतात. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात ही रेसिपी नक्कीच बनवून बघा आणि यासोबत अजून वाळवणाच्या रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यासुद्धा तुम्ही नक्कीच बघा. तर कशी वाटली ही नवीन पद्धत साबुदाणा बटाटा चकली बनवण्याची हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली पटकन एक लाईक करून घ्या. भेटूया अशाच पारंपरिक पद्धतीच्या रेसिपींसोबत.